हॅलो फ्रेंड्स, Bhakti's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज आपण काशाची भांडी बघतो आहोत. तर ही तुम्ही आज कन्यादानची भांडी कोणाला गिफ्ट देण्यासाठी किंवा आपल्या स्वतःच्या घरातही रेग्युलर यूज करू शकता. तर तुम्ही आता वाचल्याप्रमाणेच हा सेट जो आहे ना पूर्ण पंच्याहत्तर हजाराचा आहे. म्हणजे पंच्याहत्तर हजाराच्या सेटमध्ये काय काय असेल, किती चमचे, ताटं वगैरे ते आपण बघूया. आणि याची प्युरिटी तशी आहे त्याच्यामुळे हा सेट एवढा एक्सपेन्सिव्ह आहे. तर हा ओव्हरऑल पंच्याहत्तर हजाराचा सेट आहे. तर सर या सेटमध्ये काय काय आहे आम्हाला सांगा.
हा, हे प्युअर कासाची भांडी आहे आणि याच्यात कसं जे क्वांटिटी आहे टोटल फिफ्टी वन पीसचं आहे.
हां, एकावन्न भांड्यांचा सेट आहे.
हां, फिफ्टी वन पीसचं आहे, एकावन्न भांडीचं सेट आहे.
हां,
याच्यात कसं सगळ्यात मोठी हे ताट येणार.
अच्छा,
हां, जेवणाचे हे ताट येणार सहा पीस,
हां.
फुल साईजची आहे. याच्यात कसं छोट्या वगैरे साईज पण असतो आणि हेवी आहे.
हम्म. मग सर आता ओरिजिनल आहे असं कसं ओळखायचा कसा ओरिजिनल आहे?
हां, हे एकदम वरील म्हणजे हे कंपनीची वस्तू आहे आणि खाली म्हणजे बॉक्सवरती सगळं याच्यात डिटेल्स लिहिलेला असतो.
दिलेले असतात.
हां, आणि आणि हेवी आहे, गेजवर एकदम जाड आहे हे.
हम्म. हां, हो.
बघा.
हम्म.
आणि दुसरा याच्यात त्यानंतर येणार आपल्याला क्वार्टर प्लेट येणार.
हम्म.
हां, हे नाश्ता वगैरे करायला हे मीडियम साईजचे, हां, शिरा पोहे काय पण आपण खाऊ शकतो.
पोहे, शिरा वगैरे त्यासाठी.
मीडियम साईजचे आहे.
हां,
त्यानंतर स्वीट डिश आहेत, याची पण क्वांटिटी सहा पीस येणार.
म्हणजे हे गुलाबजाम किंवा खीर.
गुलाबजाम का खीर वगैरे आपण खाऊ शकतो.
हां, तर हे ह्याचे किती पीस येणार सर?
हे पण सहा पीस आहे.
अच्छा, सहा पीसचा सेट आहे.
हां हां आणि त्यानंतर वाटी येणार.
हां,
जे वाटेचे क्वांटिटी असतो याच्यात बारा पीस असतो, म्हणजे एका ताटामध्ये दोन दोन वाट्या लागतात.
बारा पीसचं. हां
हां, तो वाट्या बारा येणार. वाट्या पण कसं साईज मोठी आहे, याच्यात कसं छोट्या साईज पण असतो, लेकिन याच्यात कसं मोठे मोठे साईज दिलेलं आहे.
हां, ओके.
हां, त्यानंतर येणार ग्लास.
हां,
ग्लासचं पण व्हरायटी बघा, एकदम खूप छान आणि हेवी गेजमध्ये आपण बनवलेलं आहे.
हो हो, हेवी आहे.
जाड व्हरायटी आहे आणि मोठी साईज आहे. अप्रॉक्सिमेटली दोनशे एम एल याच्यात पाणी बसतात.
बसतं.
हां, आणि हे पण जाड आहे, हे पण क्वांटिटी सहा पीस येणार.
सहा पीसचे.
हो हो. आणि एक सर्विंगसाठी पाण्याचा जग आहे, हे पण प्युअर काचेचं आहे.
हम्म. किती लिटरचे आहे सर ते?
हां, हे दोन लिटर कॅपॅसिटी आहे आणि डीप झाकण आहे बघा.
हां हां. आणि हे बघा, पोर करायचं असेल तर असं करू शकतो, बरोबर ना?
हां,
तर हे किती लिटरचं बोलायचं? दोन लिटरचं.
दोन लिटरचं आहे, अप्रॉक्स दोन लिटरचं आहे.
हां
त्यानंतर याच्यात येणार सर्विंग बाउल, आपण काढून ठेवायला आपण वापरतात ना, हा भाज्या काढून ठेवू शकतो.
हां, बरोबर. भाज्या वगैरे तुम्ही शिजवल्यानंतर ह्याच्यामध्ये सर्विंग करू शकता.
हे बघा.
तर ह्याच्यामध्ये त्याचा वेगळा स्पून आणि सर्विंग बाउल.
हां हां, स्पून पण दिलेलं आहे प्रत्येकाला.
हां
म्हणजे कसं याच्यात चार टाईपचे आहे, एक दोन तीन आणि हे चार, चार बाउल आहेत आणि प्रत्येकाला
हां हां. हम्म. हे बघा, म्हणजे वरण भात भाजी असं तुम्ही ह्याच्यामध्ये काढून ठेवू शकता.
हां करू शकता. प्रत्येकाला एक एक चमचा पण दिलेला आहे सर्विंगसाठी.
हां हां.
हे बघा, या टाईपचे आहे.
बघा. आणि त्यानंतर नाश्त्यासाठी पण चमचा आहे त्याच्यात, पोहे वरा शिरा वरा खायला आहे, पण पण प्युअर कासेचा आहे.
हां, बघू.
चमचा सुद्धा पण म्हणजे कासेचा आहे.
हे बघा, प्युअर कासाचा आहे हा. तर सर हा ओळखायचा कसा प्युअर असा?
हा, प्युअर कासा म्हणजे जे असतं ना, हे कसं काला नाही पडत.
काळा नाही पडत.
हा, जेवढा आपण वापरणार ना तेवढं सफेद टाईप दिसणार, व्हाईट दिसणार.
हा, व्हाईट दिसत जाणार.
आणि एकदम खूप जोरात पडला ना तर लगेच तुटतात हे.
तुटतात.
हा, तुटतात ते, तुटतात.
प्युअर कासा हा तुटतो पडल्यावर जोरात.
हो हो, हे म्हणजे कासेची ओळख आहे.
हम्म, ओळख आहे.
हो, बाकी त्याच्यात हा
तर हा सेट जो आहे ना, तुम्ही लग्नांसाठी किंवा स्वतःच्या घरात सुद्धा वा रेग्युलर वापरू शकता.
हा
तर किती भांड्यांचा सेट आहे बोलले सर तुम्ही?
हा एक फिफ्टी वन पीस, एक्कावन्न पीसचा सेट आहे.
एकावन्न पीसचा.
हा.
तर हे बघा, हे झाले चार सर्विंग बाउल, सहा प्लेट्स आहेत जेवणासाठी, सहा स्पून्स आहेत, सहा डिशेस आहेत, सहा वाट्या आहेत, जार आहे, हा जग आहे पाण्यासाठी.
हम्म, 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 हा, हम्म.
हे बघा, नाश्त्यासाठी प्लेट्स आहेत आणि जेवणाची ताटं.
हे जेवणाची ताटं.
हम्म. तर सर आम्हाला प्लीज एक ताट तुम्ही अरेंज करून दाखवाल, पूर्ण एक थाली असा दाखवा ना.
हो.
हे बघा, आता यांनी ठेवता येते.
हम्म,
डिश झाली, वाटी झाली, स्पून झाली आणि प्लेट, असा पूर्ण सेट आहे.
हम्म. हा, हे पूर्ण सेट आहे
तर सर आता ह्या पंच्याहत्तर हजारामधून समजा एवढा सेट कोणाला घ्यायचा आहे तर ते तुम्ही करून द्याल का सेट?
हा हो, हे पूर्ण आपण सेट करून देऊ. फिफ्टी वन पीसचा आहे. आगे समजा तुम्हाला एवढा मोठा नको, सिंगल सिंगल पाहिजे असेल तर आपण सिंगल सिंगल पण देऊ.
हां हां, एवढा हवाय, देऊ शकता ना?
हा, ते सिंगल पर्सन पाहिजे तर सिंगल पर्सन देऊ, किंवा तुम्हाला सिंगल एक ताट, डिश, वाटी काय पण घ्यायची गरज असेल ते पण आपण देऊ.
हम्म, देऊ शकता.
हो,
हे बघा, तर असा हा ओव्हरऑल सेट आहे
दाखवायचं. हे समजा फिफ्टी वन पीस आहे. आता समजा तुम्हाला हे नसेल, सिंगल पर्सनसाठी पाहिजे असेल तर आपण सिंगल पर्सनसाठी पण असं आपण सिंगल सिंगल हा एक माणसासाठी पण,
एका माणसासाठी किंवा दोन दोघांची फॅमिली, तिघांची फॅमिली असेल तर?
हा जसं तुम्हाला पाहिजे, एक पाहिजे तर एक सेट, दोन पाहिजे दोन सेट पण आपण करून देऊ.
हां,
आणि याच्यात पण कसं साईज आणि व्हरायटी पण तुम्हाला बघायला भेटेल.
हो,
हे याच्यात हे कसं प्लेन आहे, तुम्हाला याच्यात डिझायनर पाहिजे प्रिंटवाले तर प्रिंटवाले पण आहे आपल्याकडे.
हां, आहेत का आणखी डिझाईनवाले?
हो हो हो,
मग तो सेट पण पंच्याहत्तर हजाराचाच आहे का जर सहा सात आठ घेतली तर?
नाही, तो सिंगल पर्सनमध्ये आहे आपल्याकडे.
सिंगल पर्सनसाठी.
आणि मोठा जे आहे फिफ्टी वन पीसमध्ये ते प्लेन भेटेल आपल्याकडे.
ओके, ओ प्युरिटीसाठी म्हणजे हे ओरिजिनल आहे, अगदी प्युअर आहे, त्याच्यामुळे ह्याची हे आहे ना प्राईस तशी आहे.
हा, त्याची कसं प्युरिटी चांगली असतो. हा, ओरिजिनल. हो हो. हं.
त्यांच्याकडे ना बेबी सेट आहे काशाच्या भांड्यांचा, तर प्लीज सर याच्याबद्दल थोडं सांगा ना.
हा हा, हे आपण बर्थडे वगैरेमध्ये गिफ्ट वगैरे देतो ना लहान मुलांसाठी, त्याच्यासाठी आपण स्पेशल बेबी कासा सेट बनवलेला आहे.
हां, हम्म, हां
हे एक मीडियम साईजचा छान एकदम डिझाईनमध्ये ताट आहे.
हां, हे बघा, कोरीव काम केले तर
हे बघा. हा, कोरीव काम केलेलं आहे. आणि याला कसं, याला पण धार वगैरे लाग आहे नाही, हा लागणार नाही, म्हणजे एकदम चांगला आपण जाडमध्ये बनवलेला आहे.
लागत ना. हां, नाहीये. हम्म, हां
आणि तसंच सेममध्ये एक ग्लास आहे आणि वाटी आणि एक चमचा आहे.
हां,
हा, असा एक म्हणजे सेट आहे, बेबी सेट आहे.
ओके. बेबी सेट म्हणजे लहान मुलांचं, त्याचं सेपरेट सेपरेट ताट, बरोबर ना?
लहान मुलांसाठी आपण सेपरेट सेपरेट देऊ शकतो किंवा आपण असा पूर्ण सेट वगैरे पण देऊ शकतो.
हां, देऊ शकतो.
हा,
खूप सुंदर आहे. तर हे बघा, इथला हा ॲड्रेस आहे प्रॉपर प्रभात किचन बाजारपेठमधला आणि ह्याच्यावर कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे. तर.